आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रत्येक भागातील जमीन वेगळी असल्यामुळे वेगवेगळी पिकं घेण्यात येतात. यासाठी आपण घेत असलेल्या पिकांना अनुसरून पूरक व्यवसाय निवडणं गरजेचं आहे. शेती हा आपला कणा असून शेतकरी केंद्रबिंदू मानून कृषी नियोजन करण्यात येईल, असं प्रतिपादन कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज अमरावती इथं केलं. सायन्स कोर मैदान इथं आजपासून सुरू झालेल्या कृषी विकास परिषद आणि प्रदर्शनीचं उद्घाटन कृषीमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शताब्दी वर्धापन दिनानिमित्त आणि भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षांच्या पूर्ततेनिमित्त महाविद्यालयातर्फे उद्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सातवी संविधान दिंडी आयोजित केली जाणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायाधीश न्यायमूर्ती रोहित जोशी आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या परिसरातून दिंडीला हिरवा झेंडा दाखवण्यात येईल. नागपूर महानगरपालिकेच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. मनपाच्या अमृत महोत्सवानिमित्त विशेष लोगो तयार करण्यात येत आहे. याकरता मनपाद्वारे अमृत महोत्सवी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस आशयाची लोगो स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. इच्छुकांनी आपण तयार केलेले लोगो स्वतःचे नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांकासह पंच्याहत्तर years N M C at Gmail dot com या ईमेलवर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावे, असं आवाहन नागपूर मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं आहे. मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मकुमार मीना यांनी आज मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाची वार्षिक सुरक्षा पाहणी केली. यावेळी त्यांनी चंद्रपूर, वरोरा, हिंगणघाट तसंच नागपूर येथील सुरक्षा आणि प्रवासी सुविधांचा आढावा घेतला. केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी सुरक्षा, देखभाल, गुणवत्ता आणि प्रशिक्षण या चार गोष्टींवर भर देण्याचे निर्देश दिले असून त्यावर नागपूर रेल्वे विभाग काम करत असल्याचं मीना यांनी सांगितलं. मध्य रेल्वेला उत्कृष्ट कामगिरीसाठी पहिल्यांदाच सहा शील्ड मिळाली असून यामध्ये waterproofing of point machine, water level indicator तसंच मालढुलाई या कामांचा समावेश असल्याचं मीना यांनी सांगितलं. सुमारे अडतीस लाख रुपयांची बक्षिसं जाहीर केलेल्या तीन जहाल नक्षल्यांनी आज गडचिरोली इथं पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. नीलाबाई उईके, विक्रम तुलावी आणि वासंती हिडामी अशी आत्मसमर्पण केलेल्या नक्षलींची नावं आहेत. विक्रम आणि वसंती हे पती पत्नी आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.